गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 5 फेब्रुवारी 2024, 2025, बुधवार आहे. मी परत कालच्याच बागेत फिरायला आलेलो आहे. आज स्टिक घेतल्यामुळे तुम्हाला छान व्ह्यू दाखवता येईल मला बागेचा. माझी बायको अरुणा, हाय कर. <laughs> हा असा छान छोटीशी बाग आहे, अगदी छोटी आहे, फार मोठी नाही आहे. चला, आपण काल शेअर मार्केटमध्ये पाहिलं की कशा कशा पद्धतीने शेअर मार्केट हलतं. काल पहिल्यांदा मार्केट वर गेलं, नंतर प्रॉफिट बुकिंग चालू झाली आणि प्रॉफिट बुकिंग चालू होता होता त्यातून न्यूज आली की चायनानी USच्या मालावर टेरिफ टाकलेत. झालं, आगीत तेल पडलं. हो ना?
होय. चला.
पण हे कुठलं आहे म्हणजे याला आलेच नाहीये.
लाल. हे काय ते बघ ते आलं.
कुठं आलंय? हा, साधेच आहेत. चला, मिळाला, आता काही प्रॉब्लेम नाही. आता कुठं जायचीही गरज नाही. बरं झालं इकडं आलो. तर चायनानी सुद्धा US वरती टेरिफ टाकले, तर त्याच्यामुळे गंमत अशी झाली आहे की त्या दोघांमध्ये आता ट्रेड वॉर चालू झालंय की जे जगाला सुद्धा घातक ठरू शकतं.
केवढं मोठं आहे.
घातक नाही म्हणता येणार, हे नुसते खेळाखेळीच चाललेली आहे असं मला तरी वाटतंय. पण त्याच्यामुळे आपलं मार्केट पडलं. छान वर गेलेलं मार्केट अजून पडलं. लोक प्रॉफिट बुक करतच होते, पण त्यातून हा भडका उडाला आणि दब दिशेने मार्केट खाली आलं. घेतलंय ते कालच आलंय आणि परत याच्यात त्याच्यामुळे मार्केट नको इतकं खाली गेलं आपलं. पण त्यातूनही अधिक चांगली गोष्ट अशी झाली की FIIsनी जवळजवळ 800 कोटी रुपयाची खरेदी केली आणि TISनी काहीतरी 400-500 कोटी रुपयाची विक्री केलेली आहे.
तर ही गोष्ट पॉझिटिव्ह झाली आहे. 2 जानेवारीला FIIsनी खरेदी केली होती, त्याच्यानंतर डायरेक्टली काल 31-32 दिवसानंतर त्यांनी खरेदी केलेली आहे. तर ही त्यांच्या खरेदीची सुरुवात म्हणायला हरकत नाही असं मला वाटतंय. तर ही खरेदीची सुरुवात असेल तर नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्या मार्केटला आधार मिळू शकेल, मार्केट वर जायला आपल्याला मदत मिळू शकेल. जर यांची खरेदी अशीच झाली आहे, चालू राहिली तर आपला बॉटम आउट झालाय असं समजायला हरकत नाही. पण जर खरेदी ही हुकली, म्हणजे परत त्यांची विक्री चालू झाली तर मात्र आपली स्ट्रॅटेजी जी पूर्वीची आहे तीच तशीच चालू ठेवायची आपल्याला. त्याच्यामध्ये काही वेगळे पण करायचं नाही आपल्याला. काल आपले दोन्ही सेक्टर पडलेले होते, FMCG आणि कन्झम्पशन, बरोबर हे दोन सेक्टर पडलेले होते. IT सुद्धा फार वर चढलेला होता, तोही तो वाढलेला होता, पण तो सेक्टर ॲज वाढलेला होता. पण त्यामधले काही निवडक शेअर हे खालीच पडलेले होते. आता कुठले हे तुम्ही ओळखू शकता. तुम्ही जर का कालचे पडलेले शेअर्स पाहिलेत तर तुम्हाला लक्षात येईल IT sector मधले कुठले शेअर्स पडलेले होते. ह्याच्यातले पडलेले शेअर्स काही मल्टी सेक्टरियल आहेत, म्हणजे ते एकाच सेक्टरमध्ये नसून, नुसते IT सेक्टरमध्ये नसून ते अजून वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये आहेत. मी तुम्हाला अजून एक क्लू दिलेला आहे की कुठल्या शेअर्स बाबतीत मी म्हणतोय. तर हे शेअर अक्युमुलेट करायचं चालू झालेलं आहे. अक्युमुलेशनचाच झोनमध्ये हे शेअर्स आहेत. हे शेअर्स घेतलेल्या प्राइसपेक्षा 5% पडले की अजून घ्यायला हरकत नाही, सरासरी कमी होत राहील आणि हे चांगले शेअर्स आहेत. विमान चाललंय त्याच्यामुळे थांबलोय, काल पण गेलो होतं. त्याच्यामुळे आपल्याकडे 3-4 सेक्टर तयार झालेले आहेत आता. IT आहे, कन्झम्पशन आहे, IT, consumption, FMCG यातले चार चांगले शेअर तुम्ही निवडलेले असतीलच आता, पण नसतील तर अजूनही निवडायची संधी गेलेली नाही आहे. चांगले शेअर शोधून ठेवा. कसे शोधायचे हे मी पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. काय काय बघायचं असतं हे तुम्हाला सांगितलंय. आता हे विमान आपल्या डोक्यावरतीच गिरट्या घालतंय, बरोबर डोक्यावर येतंय, दिसत नाहीये पण डोक्यावरच आहे. एनिवे, आपण सोनं विकत घ्यायला सांगितलेलं होतं जेव्हा ते 75,000च्या आजूबाजूला आलेलं होतं आणि आपण टार्गेट दिलेलं होतं 15%चं. ते विमानाच्या आवाजात ऐकू नाही का येणार, म्हणून हे मोठ्यानेच बोलायला पाहिजे. तर टार्गेट दिलेलं होतं आपण 15%चं, तर 15%चं टार्गेट हे 86,000ला पूर्ण होत आहे. हा MCXचा भाव आहे, हा तुमचा फिजिकल सोन्याचा भाव नाही. फिजिकल सोन्याचा भाव 86 आलेला आहे, MCX सोन्याचा भाव हा 84 आलेला आहे. तुम्हाला हे कुठं मिळेल तर तुम्ही मनी कंट्रोलचा ॲप घेतलं किंवा मनी कंट्रोल वेबसाईट ओपन केली तर तुम्हाला त्याच्यावरती MCXचे सोन्याचे भाव दिसतात, पहिल्याच पानात दिसतात, तिथं तुम्हाला हे बघता येऊ शकतं. तर आता 84,000ला गेलंय MCX स्तरावरती, त्यामुळे आता 2,000 राहिलेलं आहे. ते 2,000ही एक आठवडा दीड आठवड्यात भरून काढेल असं वाटतंय. आणि तरीही आपल्याला टार्गेट अचीव झालं म्हणून विकायचं नाही आहे. ज्यांना भीती वाटतीये त्यांनी 15% शेअर विकावेत, घेतलेल्यापैकी 15% पूर्ण नव्हे, म्हणजे तुमची खरेदी प्राइसला फक्त सोनं राहील 75,000ला, त्यामुळे भीती संपेल, प्रॉफिट तुम्ही बाहेर काढला असेल. तर सोनं हे चढच राहण्याची बाजारातली एकंदर परिस्थिती बघता शक्यता वाटतीये, त्याच्यामुळे विकू नका. विकायची वेळ आली तर मी नक्कीच सांगेन. तर आपली अजूनही ही खरेदीचीच वेळ आहे, I am sorry, ठेवून द्यायची वेळ आहे, नुसतंच बघायचं आहे. चांदी मात्र त्या मानाने तेवढी हललेली नाही आहे.
तर सोने चांदीवर लक्ष ठेवा फक्त. ज्यांना भीती वाटते त्यांनी थोडा प्रॉफिट, पार्शल प्रॉफिट म्हणजे 15%चा जो प्रॉफिट झालेला आहे तेवढे 15% बाहेर काढा. पण लक्षात ठेवा, 15%वर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स लागणार आहेत. जरी एका महिन्यात तुम्ही 15% मिळवलेले असतील तरी 20% शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागल्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती 3%चा टॅक्सच भरावा लागणार आहे. म्हणजे 12% हातात पडतील. पण काय वाईट नाही, महिन्याभरामध्ये तुम्हाला 12% हातात पडतायत. किती छान गोष्ट आहे एकाच महिन्यात. आपण हे प्रिडिक्शन अगोदरच केलेलं होतं, पण आपलं प्रिडिक्शन होतं साधारणतः जूनपर्यंत, मे जूनला आपल्याला हातात पडतील हे पैसे किंवा मार्च एंड नंतर हे चालू होतील असं वाटलं होतं. पण असं काही न घडता ते खूपच अगोदर चालू झालं. <laughs> काय आपल्याला मिळतील तेवढे पैसे आनंदच आहे, वाढतील तेवढे आनंद आहे. तर लक्ष ठेवा शेअर मार्केटकडे आणि जे शेअर ॲक्युमुलेट करता येतील तेवढे ॲक्युमुलेट करा. आत्ता साधारण तुम्ही 65 ते 75% शेअर्स तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओच्या किमतीच्या तुम्ही ॲक्युमुलेट करू शकता. आणि त्याच्यानंतर जे मात्र तुम्हाला थोडंसं अजून आपल्याला मार्केटची परिस्थिती बघितल्यानंतर ॲक्युमुलेट करायचे आहेत. भले मार्केट वर जाऊन दे किंवा खाली पडून दे, दोन्ही पद्धतीत आपल्याला फायदाच घेता येणार आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढं जायचं आहे. तर लक्ष ठेवा मार्केटवरती आणि आजचा दिवस छान एन्जॉय करा. Good day, see you.